झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची 26वी वार्षिक सर्वसाधारण सभा सोमवारी 30 सप्टेंबरला पार पडणार आहे. वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यातील पतसंस्थेच्या भागधारक सभासदांसाठी असणार आहे. झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, नाशिक रोड या संस्थेच्या सर्व सभासदांसाठी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा सकाळी 11:30 वाजता देवळाली कॅम्प येथील सिंधी पंचायत हॉल या ठिकाणी संस्थेचे चेअरमन रतन राजलदास चावला यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. सभेत 31 मार्च 2023ला झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, 31 मार्च 2024 अखेरचे वार्षिक बेरीज ताळेबंद नफातोटा पत्रके वाचून कायम करणे, सन 2023-2024च्या अंदाजपत्रकाच्या झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2024-2025 अंतर्गत लेखापरीक्षकांची नेमणूक ठरविण्याबाबत क्रियाशील आणि अक्रियाशील सभासदांची यादी मंजूर करून घेणे, नवीन सभासद करण्यासाठी मंजुरी देणे, डेड स्टॉक विक्रीस मंजुरी घेणे, निधी निर्मिती आणि विनियोगाबाबत नियम तयार करून मंजुरी करून घेणे, संस्थेच्या पोटनियमात दुरुस्ती करून घेणे, संगणक प्रणालीची सिस्टीम ऑडिट करून मंजूर करून घेणे, थकबाकीबाबत संचालक मंडळानं केलेल्या कार्यवाहीची माहिती सादर करणे, नाशिक जिल्हा अंतर्गत नवीन शाखेची मंजुरी घेण्याबाबत तसेच अध्यक्ष यांच्या पूर्वपरवानगीनं ऐनवेळी येणाऱ्या विषयावर विचारविनिमय सर्वसाधारण सभेत होणार आहे. सभासदांच्या सभेसाठी काही सूचना असल्यास 28 सप्टेंबरपर्यंत लेखी पाठवाव्या. 31 मार्च या वर्षाची आर्थिक पत्रके संस्थेच्या कार्यालयात कार्यालयीन वेळेत पाहावयास मिळतील. तसेच सभेत विविध विषयांवर विचारविनिमय होणार असून सर्व सभासदांनी सभेस वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन रतन चावला यांनी केलंय.
नमस्कार, मी चेअरमॅन झुलेलाल नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित, नाशिक रोड. आपण सर्वांना मी विनंती करतो की 30 सप्टेंबर 2024 सोमवार दिवशी देवळाली कॅम्प येथील पूज्य सिंधी पंचायती हॉलमध्ये आम्ही वार्षिक अहवाल करता मीटिंग ठेवलेली आहे. मी आमचे सर्व शेअर होल्डर्सला विनंती करतो की सर्वांनी हजर राहून आम्हाला सहकार करावा व आमचे पूज्य सिंधी पंचायत देवलाली, पूज्य सिंधी पंचायत नाशिक रोड, उपनगर नाशिक या सर्व आमच्या सहकाऱ्यांना, बानीकारांना पण विनंती करतो का तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने हजर राहून आम्हाला या बँकेकरता कसं मदत करता येईल आणि याची कसं सहायता करता येईल त्याच्याकरता सर्वांनी हजर राहा आणि 11:30 वाजता ही मीटिंग होणार आहे. तर सर्वांना विनंती करतो की सर्वांनी हजर राहा.